ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला जळगावमध्ये एक महत्त्वाची बातमी आहे. रावेरमध्ये अज्ञात माथेफिरूनं तीन हजार पाचशे केळी कापलेली आहेत. केळीचं खोड कापून बाग उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. एका अज्ञात माथेफिरू विरुद्ध सावदामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये आता भीतीचं वातावरण तयार झालंय. मंगेश जोशी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मंगेश,
ज्या खरं तर चिनावल शिवारात खरं तर ही घटना घडलेली आहे. ज्या पद्धतीने रावेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात केळीच्या बागा आहे आणि केळी उत्पादक मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, मात्र चिनावल शिवारात खरं तर अज्ञात माथेफिरूंनी जे आहे संपूर्ण केळीची बाग जी आहे ती उद्ध्वस्त केल्याचं पाहायला मिळते. सुमारे साडेतीन हजार केळीचे खोड जे आहे ते कापून फेकले असल्यामुळे केळी उत्पादक क्षेत्राचे मोठ्या प्रमाणात यामध्ये नुकसान झालेले आहे. ही घटना घडल्यामुळे परिसरातील इतर केळी उत्पादक शेतकरी देखील यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या प्रकरणात अज्ञाताविरुद्ध सावदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र सदर माथेफिरूस पोलिसांनी तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी आता या परिसरातील केळी उत्पादक शेतकऱ्यांकडून केली जात आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.